मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. अंजली, मला तुझ्या माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचे आहे. मी असा का आहे याबद्दल. त्याने त्याची सर्व कहाणी सुरू केली. तेव्हा गीतांजली शांतपणे बसली. तिचे हृदय जड झाले होते. शिवराजने एक दीर्घ श्वास घेतला, केसांमधून हात फिरवत, जणू काही तो तिला इतके दिवस खोलवर दडवून ठेवलेलं काहीतरी सांगण्यासाठी ताकद गोळा करत होता. मी चौदा वर्षाचा असताना मायाला भेटलो, तो म्हणाला. त्याचा आवाज कुजबुजण्यासारखा नव्हता. आम्ही नववीत होतो. लंडनमध्ये ती आमच्या शाळेत नवीन होती. आणि गीतांजली, तुला विश्वास बसणार नाही, पण ते पहिल्या नजरेतील प्रेम होतं. गीतांजलीचे डोळे चमकले, क्षणभर मंद झाले, पण ती शांत राहिली. तिचे भाव वाचता येत नव्हते. मी लाजाळू, अंतर्मुखी होतो. आतासारखा नाही. तिच्याकडे जाण्याचा आत्मविश्वास माझ्यात नव्हता. माया तिच्यात एक तेजस्वीपणा होता. सगळे तिच्याकडे आकर्षित होत होते. विशेषतः अल्बर्ट. अल्बर्ट नावाचा उल्लेख होताच शिवराजचा चेहरा कडक झाला. तो आमच्या शाळेचा प्लेबॉय होता. प्रत्येक मुलगी त्याच्या मागे धावत होती आणि मायाही वेगळी नव्हती. ऐकताना गीतांजली कपाळावर चापटी मारत होती. तिच्या भावनांमध्ये सहानुभूती आणि रागाचे मिश्रण होते, पण ती काहीच बोलली नाही. ते अविभाज्य होते. गीतांजली, मी जिथे जिथे पाहिले तिथे ते एकत्र होते, हसत होते, हात धरून होते. त्यामुळे मला जीव गमवावा लागला. मी तिच्यासाठी अदृश्य होतो. गर्दीत फक्त एक चेहरा होतो. त्याचा आवाज थरथरला आणि तो थांबला. स्वतःला सावरण्यासाठी थोडा वेळ घेतला. पण मला ती खूप आवडायची. अगदी सुरुवातीपासूनच मला ती खूप आवडायची. तो जोरात गिळत होता. त्याची नजर जमिनीवर पडली. जणू काही त्याच्या शब्दांचा गीतांजलीवर होणारा परिणाम त्याला सहन होत नव्हता. अखेर हायस्कूलमध्ये असताना माया मला पाहू लागली. आम्ही मित्र झालो, जवळचे मित्र. मी तिला तिच्या अभ्यासात मदत केली, तिचे ऐकले, पण तरीही तिला अल्बर्ट आवडायचा. ते एकत्र प्रेमात पडले होते आणि तिला सर्व काही देताना पाहिलं. त्याच्या मुठी त्याच्या बाजूला घट्ट आवळल्या गेल्या होत्या. आठवण स्पष्टपणे वेदनादायक होती. पण नंतर त्याने तिचे मन तोडले. शिवराजचा आवाज कडू झाला. आठवणीने त्याचा जबडा घट्ट झाला. त्याने तिचा वापर केला, तिच्यासोबत झोपला आणि नंतर तिला अशा प्रकारे फेकून दिले की तिला इतर मुलींसारखे काहीच अर्थ नाही. ती माझ्याकडे आली, रडत होती, तुटलेली होती आणि मी तिच्यासाठी तिथे होतो, नेहमीच. त्याच्या आवाजातील वेदना ऐकून गीतांजली छातीत धडधडत होती. तिला तो एकेकाळी लाजाळू आणि प्रेमात पडलेला मुलगा दिसत होता, जो त्याच्या स्वप्नातील मुलीला दुसऱ्यासाठी त्रास सहन करताना पाहत होता. मी तिला सांत्वन दिले, तिचे दुःख ऐकले आणि कालांतराने माझ्या भावना आणखीन तीव्र झाल्या. तिच्या अठराव्या वाढदिवशी मी शेवटी तिला माझ्या भावना सांगण्याचे धाडस केले. मी तिला प्रपोज केला आणि तिने हो म्हटले. तो खिन्नपणे हसला.
आठवण कडू गोड होती. पहिल्यांदाच मला असे वाटले की मी जिंकलो आहे. आम्ही आनंदी होतो गीतांजली, खूप आनंदी. पण शिवराजचा आवाज अधिक गडद झाला. आनंद टिकत नाही, नाही का? त्याच्या शब्दांनी गीतांजलीचे मन दुखावले. त्यातील कटुता तिच्या स्वतःच्या भावनांना प्रतिबिंबित करत होत्या. तिला ती भावना चांगली समजली होती. माझ्या आईने आमच्या नात्याला विरोध केला. तिला मी ख्रिश्चनशी लग्न करू इच्छित नव्हतो. पण माझ्या वडिलांनी, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. ते म्हणाले, प्रेम ही देवाची देणगी आहे आणि एकमेकांच्या श्रद्धेचा आदर हा आपल्याला सुसंवादात जोडणारा पूल आहे. ग्रॅज्युएशननंतर आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला. शिवराजचा आवाज मंदावला आणि बोलायला सुरुवात केल्यापासून तो पहिल्यांदाच गीतांजलीच्या नजरेला भेटला. पण मायाच्या पालकांना हे कळले. त्यांना तिचे लग्न हिंदूशी नव्हे तर ख्रिश्चन मुलाशी करायचे होते. जेव्हा तिने नकार दिला तेव्हा त्यांनी तिला घराबाहेर हाकलून लावले. माया किती निराश झाली असेल याची कल्पना करताना गीतांजलीचा श्वास घशात अडकला. शिवराजसाठी जसा तो निर्णय होता तसाच तिच्यावर किती दबाव येत आहे हे तिला जाणवत होते. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, तो पुढे म्हणाला. त्याचा आवाज भावनेने भरलेला होता. आमचे लग्न वयाच्या अठराव्या वर्षी झाले आणि काही काळासाठी आम्ही आनंदी होतो. पण तो आनंद अल्पकाळ टिकला. बघा गीतांजली, माझे वडील राम जाधव एक घाबरलेला माणूस होता. त्याचे शत्रू नेहमीच त्यांना दुखावण्याचे मार्ग शोधत असत आणि त्यांचा एकुलता एक मुलगा असल्याने मी त्यांचे लक्ष्य बनलो. गीतांजलीची नाडी वेगवान झाली. शिवराज बोलत असताना तिला हवेतील तणाव जाणवत होता. त्याचा आवाज अपराधीपणाने भरलेला होता. मी नकळत मायाला त्या जगात ओढले. आमच्या लग्नानंतर लगेच ती गर्भवती झाली आणि आम्ही खूप आनंदी होतो. तिने अभ्यास सुरू ठेवला. तिला काही थांबवू न देण्याचा निर्धार केला. पण जेव्हा ती सात महिन्यांची गर्भवती होती तेव्हा सर्व काही बदलले. शिवराजचा चेहरा फिकट पडला. त्याच्या डोळ्यात आठवणी चमकत होत्या. माझ्या वडिलांचे प्रतिस्पर्धी. त्यांनी तिचे अपहरण केले, त्यांना दुखवण्यासाठी, मला दुखवण्यासाठी. मी मी उद्ध्वस्त झालो होतो. मला श्वास घेता येत नव्हता. मी विचारही करू शकत नव्हतो. त्याचा आवाज कडू होता, जणू तो अजूनही त्या दुःस्वप्नाचा अनुभव घेत होता. पण माझ्या वडिलांनी, त्यांनी मला वचन दिले होते की ते तिला परत आणतील. तिला किंवा बाळाला काहीही होणार नाही. गीतांजलीचं मन त्याच्यासाठी खूप दुखत होतं. त्याच्या वेदनेची तीव्रता तिला त्याच्याकडे आकर्षित करत होती, जरी ती दूर राहण्याचा निर्धार करत होती. आम्ही लढलो गीतांजली. शिवराजचा आवाज तुटला. मी आणि माझे वडील त्या माणसांशी लढलो. आम्ही तिला वाचवण्यासाठी लढलो, पण त्यांनी त्याला गोळी घातली. माया आणि मला वाचवताना माझे वडील मरण पावले. मी एका माणसाला मारले ज्याने माझ्या वडिलांना गोळी मारली. मी त्या दिवशी पहिल्यांदाच खून केला आणि मला त्याचा पश्चाताप झाला नाही, एका सेकंदासाठीही नाही. त्याचा आवाज कुजबुजला. त्यांनी तिला छळले गीतांजली. आम्ही पोहोचण्यापूर्वीच त्यांनी मायाला छळले. तिला रक्तस्राव होत होता, वेगाने रक्तस्राव होत होता. मी तिला रुग्णालयात नेले आणि डॉक्टरांनी मला सांगितले ते फक्त एका व्यक्तीला वाचवू शकतात.
गीतांजली श्वास रोखून बसली. त्याला घ्याव्या लागणाऱ्या भयानक निवडीबद्दल ऐकत तिचे हात तिच्या बाजूला थरथरत होते. मी अजिबात संकोच केला नाही गीतांजली. मी त्यांना मायाला वाचवण्याची विनंती केली. मला बाळाची पर्वा नव्हती. मला फक्त ती हवी होती. मला फक्त माझी बायको हवी होती. त्याचा आवाज कर्कश झाला आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. पण माया, तिने मला फसवले. गीतांजली गोंधळून भुसभुशीत झाली. तुला फसवले? कसे? तिने डॉक्टरांना आमच्या मुलाला वाचवायला सांगितले, जरी तिला माहीत होतं की तिचा मृत्यू होईल. तिचे स्त्रीरोगतज्ज्ञ तिचे मित्र होते. तरी मायाने त्यांना बाळाला वाचवण्याचे वचन दिले. त्याचे अश्रू आता मोकळेपणाने गळत होते. त्याचा आवाज त्याच्या दुःखाच्या भाराने थरथरत होता. आणि त्यांनी केले. त्यांनी आमची मुलगी शिवानी वाचवली. पण माया, ती हे जग सोडून गेली. गीतांजली आपल्यासमोर त्याला कोसळताना पाहून तिचे हृदय तुटले. त्याच्या डोळ्यात वेदना, अपराधीपणाची भावना, प्रचंड तोटा तिला दिसत होता. मी शिवानीकडे तिच्या आयुष्याच्या पहिल्या वर्षात पाहू शकलो नाही, त्याने कबूल केले. त्याचा आवाज क्वचितच ऐकू येत होता. मी तिला द्वेष करत असे आणि मायाच्या मृत्यूसाठी तिला दोषी ठरवत असे. माझ्या आईने तिची काळजी घेतली, कारण मी ते करू शकत नव्हतो. मी तिला तोंड देऊ शकत नव्हतो. त्याने हाताच्या मागच्या बाजूने त्याचे अश्रू पुसले, पण ते येतच राहिले. मी सर्वस्व गमावले गीतांजली. माझे वडील, माझी पत्नी, सर्वस्व. गीतांजलीचा घसा घट्ट झाला. इतक्या वर्षांपासून तो किती असहाय्य ओझे वाहून नेत होता याची कल्पना करत असताना तिचे स्वतःचे अश्रू ओघळण्याची भीती होती. शिवानी एक वर्षाची असताना माझी आई आजारी पडली, शिवराज पुढे म्हणाला. शिवानीची काळजी घेण्यासाठी कोणीही उरले नव्हते, म्हणून मला ते करावे लागले. आणि पहिल्यांदा जेव्हा मी तिला हातात घेतले तेव्हा मी तुटलो. मी रडलो गीतांजली. मी गमावलेल्या सर्व गोष्टींसाठी मी रडलो. मायासोबत मी जगू शकलो असतो त्या आयुष्यासाठी. त्याची नजर तिच्या नजरेशी जुळली होती. त्याचे डोळे एका कच्च्या, हताश विनंतीने भरले होते. म्हणूनच मी इतका दूर राहिलो आहे. म्हणूनच मला आपल्या भविष्याची खूप भीती वाटते. मला पुन्हा असे अनुभवायचे नाही. मी मायाला गमावले तसे मी तुला गमावू शकत नाही. माझ्या प्रिय व्यक्तीला गमावण्याची आता माझ्यात ताकद नाही. म्हणूनच मी माझ्या आईला आणि शिवानीला माझ्यापासून दूर पाठवले. गीतांजलीला त्याचे शब्द तिच्या छातीत खोलवर जाणवले. त्याच्या आवाजातील प्रामाणिकपणा तिच्या हृदयाभोवती बांधलेल्या भिंतींना तोडत होता. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या बोटांनी थरथर कापत ती तिच्या बोटांशी जोडलेली होती. मी तुझ्यावर प्रेम करतो गीतांजली, तो म्हणाला. त्याचा आवाज मंद पण स्थिर, भावनेने भरलेला. तो आता लपवू शकला नाही. मी तुला आत्तापर्यंत जे सांगितले आहे त्यापेक्षा जास्त प्रेम करतो. मी कधीही म्हटलं नव्हतं त्यापेक्षा जास्त. त्याने तिच्या डोळ्यात सरळ पाहिले, न डगमगता. तरीही त्याच्या नजरेमागे काहीतरी कच्चे चमकत होते.
तू माझ्यासाठी सगळं बदललं आहेस. तुझ्या आधी मी जगत नव्हतो. तुझ्यानंतर मी पुन्हा जगू लागलो आहे. त्याने हळू श्वास घेतला. त्याचा स्वर कडक पण जड होता. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या तुला पूर्णपणे दिसत नाही. माझे जग ते सुरक्षित नाही. आणि मी जितके जास्त तुला आत येऊ दिले, तितकेच मला कळले की मी तुला धोक्यात घालत आहे. तो एका सेकंदासाठी दुसरीकडे पाहत असताना त्याचा जबडा घट्ट झाला, जणू काय तो प्रत्येक शब्द तोलत होता. मी तुला दूर ढकलले नाही कारण मला काळजी नव्हती. मी तुला दूर ढकलले कारण मला खूप काळजी होती. कारण जर माझ्यामुळे तुला काही झाले तर. तो मागे हटला. विचार संपवण्यासाठी इतका गडद होता. तो जवळ आला. आवाज कमी केला. पण त्याची तीव्रता कमी झाली नाही. मला वेदनेची भीती वाटत नाही, गीतांजली. मी त्यासोबत जगलो आहे. पण तुला गमावून बसणे, ते असे काही नाही ज्यातून मी परत येऊ शकतो. मी विनाशापेक्षा अंतर निवडले. ती माझी चूक होती. तो थांबला. त्यांच्यात शांतता पसरू दिली आणि नंतर हळुवारपणे म्हणाला, मी तुला सगळं समजून घ्यायला सांगत नाहीये. फक्त हे जाणून घे की तुला प्रेम करणे ही कधीच समस्या नव्हती. म्हणूनच मी तुला माझ्यासह सर्व गोष्टींपासून वाचवण्याचा प्रयत्न केला. गीतांजलीच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते जेव्हा ती त्याला पाहत होती. त्याचे मजबूत, जिद्दी बाह्यरूप अखेर तिच्यासमोर तुटून पडले. तिच्यावर असलेल्या त्याच्या प्रेमाची खोली, त्याला मागे ठेवणारी भीती तिला दिसत होती. त्याच्या बोलण्याने गीतांजलीचे हृदय विदारी झाले आणि तिने कोणताही विचार न करता त्याला आपल्या मिठीत घेतले. तो तिच्या अंगावर कोसळला. रडत असताना त्याचे डोके तिच्या मांडीवर होते. त्याचे अश्रू तिच्या कपड्यांमधून भिजत होते. तिने हळुवारपणे त्याच्या केसांमधून बोटे फिरवली. तिचे स्वतःचे अश्रू शांतपणे ओघळत होते आणि ती कुजबुजत होती, मी इथे आहे शिवराज. मी इथे आहे तुझ्यासोबत. मला काही होणार नाही. पहिल्यांदाच तिला त्यांच्यातील भिंती कोसळल्याचे जाणवले. दोघांनाही सहन केलेले दुःख उघड्या, कच्च्या आणि उघड्या जगात पसरत होते आणि त्या क्षणी ते फक्त दोन तुटलेले जीव होते, एकमेकांना धरून अंधारातून परत येण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत होते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.